एखाद्या रहस्य कथेला साजेसा तपास करीत सोलापूर शहर पोलिसांनी एका आरोपीला गजाआड केले आहे. गेल्या 15 दिवसापूर्वी एका वयस्कर महिला बेपत्ता असल्याची नोंद पोलीस आयुक्तालयाच्या एका पोलीस ठाण्याकडे होती. तिच्याकडील दागिन्यांची चोरी करून तिची हत्या करून मृतदेहाची विल्हेवाट लावण्यात आल्याचं यामध्ये निष्पन्न झालं आहे. या गुन्ह्याची पद्धत लक्षात घेता त्यात एकाहून अधिक जणांचा हात असावा असा पोलिसांचा कयास असून तपासावर विपरीत परिणाम होऊ नये म्हणून योग्य वेळी माहिती दिली जाईल असा पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार भाजी विक्रीचा व्यवसाय करणारी एक महिला 15 दिवसापासून बेपत्ता असल्याची नोंद पोलीस आयुक्तालयाकडे आहे. तसंच शहरात ज्येष्ठ नागरिकांचं वा तरुणाईचं बेपत्ता होणं पोलीस दप्तरी नित्याची बाब आहे. मात्र या महिलेच्या बाबतीत विपरीत घडल्याचे तपासात पुढे आल्याने बेपत्ता तिची पुन्हा भेटण्याची आशा मावळली आहे. संबंधित पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी तिच्या शोधासाठी संशयित आरोपीसह शुक्रवारी दुपारी स्मशानभूमी गाठली. तिथं तिचं शव पुरलं होतं. ती जागा संशयितानं पोलिसांना दाखवली. ती जागा उकरून तिचं प्रेत बाहेर काढण्यात आलं. संशयिताचं जनमानसातील ओळख बंदुके अशी असून या गुन्ह्यामागे अन्य आरोपी असावेत, तेव्हाच हे काम फत्ते झाले असावे असा पोलिसांचा कयास आहे. या संदर्भात पोलिसांकडे संपर्क केला असता त्यांनी तपास चालू असल्याची माहिती दिली आहे. लवकरच आम्ही आपल्याला या घटनेबाबत सांगू असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. या घटनेच्या अनुषंगाने त्या स्मशानभूमी परिसरात पोलिसांची वाहने व पोलीस अधिकाऱ्यांची गर्दी होती. संशयाच्या सुतावरून स्वर्ग गाठणारे पोलीस तिला पुरणाऱ्याच्या हाती निश्चितपणे बेड्या ठोकतील. मात्र खड्डा करून प्रेत पुरण्यापर्यंत किती जणांचे हात लागले यासह अनेक प्रश्न गुलदस्त्यातच आहेत.